नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, B Pharm, Bachelor of Pharmacy B Pharm पूर्ण झाल्यानंतर जे विद्यार्थी M Pharm Master of Pharmacy किंवा Pharm D Doctor of Pharmacy थेट चौथ्या वर्षाला जर प्रवेश घेणार असतील तर त्याची रजिस्ट्रेशन ॲडमिशन प्रोसेस सुरू झालेली आहे. त्याचं वेळापत्रक कशा पद्धतीनं आहे, रजिस्ट्रेशन कसं करायचं आहे आणि तुमचे जे डाऊट असतात त्यांची उत्तरं या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. यासाठी तुमच्या फोनमध्ये जो कोणता ब्राउझर असेल त्याच्यावरती सी ई टी सेल असं सर्च करा. सी ई टी सेल असं सर्च केल्यानंतर पहिली वेबसाईट सी ई टी सेलची येईल, त्याच्यावरती या. इथं आल्यानंतर ॲडमिशन पोर्टल आहे, ॲडमिशन पोर्टल दोन हजार पंचवीस सव्वीस अकॅडमिक इयर, त्याच्यावरती जा. इथं गेल्यानंतर बघू शकता टेक्निकल एज्युकेशनमध्ये खाली बघू शकता पोस्ट ग्रॅज्युएटमध्ये M Pharm Master of Pharmacy आणि फार्म डी पी बी हे दोन ऑप्शन एकत्रित आहेत, त्याच्यावरती क्लिक करा. इथं आल्यानंतर आता बघू शकता रजिस्ट्रेशन सुरू झालेलं आहे. रजिस्ट्रेशन आणि ॲडमिशनचं शेड्यूल कसं आहे ते बघूया. इम्पॉर्टंट डेटवरती गेल्यानंतर तुम्हाला शेड्यूल पाहता येईल. ऑनलाईन रजिस्ट्रेशन आणि Form Filling सुरू झालेलं आहे. एक ऑगस्ट ते आठ ऑगस्टच्या दरम्यान तुम्हाला या ठिकाणी रजिस्ट्रेशन आणि Form Filling करता येणार आहे. तुमचा फॉर्म जो व्हेरीफाय करून घ्यायचा आहे, मग त्याच्यासाठी दोन पद्धती आहेत. एक आहे ई स्क्रुटिनी, एक आहे फिजिकल स्क्रुटिनी. ई स्क्रुटिनी म्हणजे काय, ऑनलाईन पद्धतीनं तुम्ही फॉर्म भरायचा आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन सर्व काही ऑनलाईन पद्धतीने होईल, तुम्हाला कुठेही जायची आवश्यकता नाही आहे. दुसरा पर्याय आहे फिजिकल स्क्रुटिनी, ज्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, फॉर्म स्वतः भरायचा आहे आणि जवळचं कुठलं एफ सी सेंटर असेल त्याच्या ठिकाणी स्लॉट बुक करून तुम्हाला फिजिकली जाऊन फॉर्म व्हेरीफाय करायचा आहे. जो फॉर्म भरता त्याच्या दोन प्रिंट आणि जे काही डॉक्युमेंट अपलोड केलेत त्याचे दोन झेरॉक्स सेट आणि ओरिजिनल डॉक्युमेंट घेऊन जायचं आहे, फॉर्म व्हेरीफाय करून घ्यायचं आहे. ते कधी करायचं आहे, दोन ऑगस्ट ते नऊ ऑगस्टच्या दरम्यान तुम्हाला व्हेरिफिकेशन करून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, रजिस्ट्रेशनची डेट वाढू शकते, खूप कमी कालावधी दिलेला आहे. त्या ठिकाणी त्यांनी डॉलरचं साईन दिलं आहे म्हणजे वेळापत्रकात बदल होऊ शकतो. ठीक आहे. त्यानंतर तात्पुरती गुणवत्ता यादी, ज्याला आपण प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट म्हणतो, ते येणार आहे अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी. त्यानंतर बारा ऑगस्ट ते चौदा ऑगस्टच्या दरम्यान तुम्हाला ग्रीव्हियन्स टाकता येणार आहे. म्हणजे तुमच्याकडे आत्ता काही डॉक्युमेंट अवेलेबल नसतील किंवा त्या ठिकाणी तुमच्या नावात, मार्क्स, कास्ट, कॅटेगरी यात काही बदल झाले असतील, बदल करून घ्यायचे असतील, चुका आढळल्या असतील तर ते बारा ते चौदा ऑगस्टच्या दरम्यान करता येणार आहे. आणि सतरा ऑगस्ट रोजी फायनल मेरिट लिस्ट, अंतिम गुणवत्ता यादी येईल. आणि यानंतर जर वेळापत्रकात काही बदल झाले नाही तर मग या ठिकाणी कॅप राऊंड ऑप्शन फॉर्म जो भरतो, कॉलेजची यादी देतो, त्याबाबतचं वेळापत्रक येईल. अर्थात रजिस्ट्रेशन कसं करायचं आहे या वेबसाईटवरती आल्यानंतर बघू शकता. होम पेजवरती इथे तुम्हाला ऑप्शन दिसेल, डॅशबोर्डवरती आलं की कॅन्डिडेट लॉग इन आहे. अर्थात तुमच्याकडे अजून ॲप्लिकेशन I D आणि पासवर्ड नाही आहे तर तुम्हाला अगोदर कॅन्डिडेट रजिस्ट्रेशन करून घ्यावं लागेल. ठीक आहे, या ठिकाणी क्लिक करून कॅन्डिडेट रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे, न्यू युजर रजिस्टर करायचं आहे, ईमेल I D password वापरून लॉग इन करा. लॉग इन केल्यानंतर सी ए पी कॅप राऊंडचा एक ऑप्शन त्या ठिकाणी तुम्हाला दिसेल. कॅप राऊंडच्या ऑप्शनमध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला एम फार्म आणि फार्म डी हा जो ऑप्शन आहे, M Pharm slash Pharm D P B हा जो ऑप्शन दिसतोय त्याच्यावरती क्लिक करून फॉर्म भरायचा आहे. फॉर एक्झाम्पल मी एक एक्झाम्पल दाखवतो या ठिकाणी. आता या पद्धतीनं असं तुमचं अकाउंट जे क्रिएट कराल, लॉग इन कराल, त्यानंतर इथे खाली गेल्यानंतर सेंट्रलाइज ॲडमिशन प्रोसेस त्याच्यावरती क्लिक करा, टेक्निकल एज्युकेशनवरती जा आणि मग इथे खाली गेल्यानंतर तुम्हाला मास्टर कोर्स जे आहेत त्या ठिकाणी तुम्हाला एम फार्मसाठी तुम्हाला त्या ठिकाणी फॉर्म भरता येणार आहे. त्यासाठी आधी अकाउंट क्रिएट करावं लागेल. ते अकाउंट क्रिएट करत असताना तुम्हाला तुमचे इतर डिटेल्स देखील विचारले जातील. त्यासाठी आदो अगोदर तुम्हाला कॅन्डिडेट रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे. अर्थात आता विद्यार्थ्यांचे जे डाऊट असतात की एम फार्म करू की फार्मा एम बी ए करू, यावरती पण आपण ऑलरेडी व्हिडिओ बनवलेला आहे. एम फार्म करू की जॉब करू याबाबत पण गाईड केलेलं आहे. एम फार्मचं कॉलेज निवडत असताना कुठल्या गोष्टींची काळजी घ्यायची आहे लक्षात ठेवा. ते कॉलेज आहे ते जुनं असावं, तिथे सगळं इन्फ्रास्ट्रक्चर, त्या ठिकाणी अवेलेबल इन्स्ट्रुमेंट असणं गरजेचं आहे. ह्या सगळ्या गोष्टींची माहिती घ्या. त्या ठिकाणी तुमचे सिनियर्स कोणी असतील त्यांनी जर एम फार्म केलं असेल तर त्यांच्याकडून माहिती घ्या, कॉलेजचे रिव्ह्यू जाणून घ्या. बी फार्म चार वर्षाचा अनुभव तुमच्याकडे ऑलरेडी आहे तर या सगळ्या गोष्टींचे निकष लावूनच मग योग्य पद्धतीनं ॲडमिशन घ्या. कुठल्याही पद्धतीची घाई गडबड करू नका. अजून तुमचे काही डाऊट असतील त्यावर जर मी मार्गदर्शन करावं असं वाटत असेल तर ते पॉईंट खाली मेन्शन करा, त्याची उत्तरं पुढील व्हिडिओमध्ये दिली जातील. धन्यवाद. Thank you.